मोठमोठे दुकान आहे बुवा इथं.
आज जाऊ ना आपण. हे बघ, इथून या आतल्या गल्लीत आता आपण राईट मारू ना फर्निचर.
फर्निचर का? सोपे बिपे घ्यायचे, गाडी बांधून, गाडी बांधून घ्यायचे.
हा, हे का ना.
पोलीस बिलीस राहते, तुम्ही ऐका ना की नाही, तलब बिलब नाही खाऊ नका तुम्ही, पुडी खाऊ नका.
काय तलब आली काय? मग मग तलब आली.
आपलं दोन चार लाख बिलच व्हायला बसले, चार पाच लाख बिलच व्हायला बसले, चार पाच लाख बिलच व्हायला बसले.
हा हा हा
चारशे पन्नास आणि एक मीटर म्हणजे सव्वा तीन फूट झाली की लिस्ट सगळी. मोठी राहू दे आपल्याला, मग किती कुठं किती लाईटा काय सगळं. ओके.
हे घेतलं ना.
हां, मागचं हे कुठे ते चिठ्ठी म्हणजे आपण काढेल. चालतंय.
A few moments later.
यायचं आपल्याला कुठं जायचं?
हा, जाऊ ना लगेच. मुंबई मुंबई.
मुंबई. चलो चला मुंबई. नाही नाही, युट्यूबला.
युट्यूबला आहे काय?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज चाललोय आम्ही कुठं? मुंबईला, आपलं लाईटीचं सामान आणायला. त्यासाठी काका आणि इकडे माग साईबाबा. नाव काय हो तुमचं?
साईनाथ.
साईनाथ नाव आहे त्यांचं. पप्पांचे मित्र आहे ते. आणि आम्ही चाललोय आता डायरेक्ट मुंबई. विषय नाही. मुंबई मुंबई मुंबई. चला भेटू रस्त्याने. आता आपली महिन्याची बघ बाबा, आपली येणार. नाव सांगा हो गाडीला आपल्या एखादं. हा, नाव सांगा ना एखादं गाडीला.
हो,
काय नाव ठेवा हो आपल्या या मोठ्या गाडीला?
काय नाव तुझं? काय टाकायचं हे वॅगनर ना?
नाव नाव काहीतरी द्या ना. दुसरं नाव सांगा ना काहीतरी, काहीतरी लाडाचं नाव सांगा.
आता दुसरं काय आता
ब
काय भाऊसाहेब काय सांगू?
बबडी काहीतरी. बस बस बस.
आम्ही एका बँकची बसेल दोघं गडी तीन वर्ष सह्याद्रीला.
कुठं? सह्याद्री एफ वाय का?
एफ एस वाय टी शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बरोबर होता ना.
हा का?
भाऊ काय वडील त्यांचा ते
होत नाही. हम्म. ते चाललंय आम्ही मित्र आहे. तुम्ही कोणत्या गावचे?
सडगाव
शेडगाव. कुठं आलं?
आशकुगाव.
पाहुणे बस.
किती दिवसांनी गाठ झाली आज?
कर ना पण सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला नाही.
त्याच्यावर गाठच नाही सर्व.
चेहऱ्यावर ओळखत आम्ही एकमेकांना.
येस मित्रांनो, आता टायर मधून हवा जात होती, नीट करून घेतलाय. टाइम झालाय आम्हाला, पण आता इलाज नाही त्याला. त्यामुळं मग आता व्यवस्थित ओके मध्ये निघणार आता आम्ही लगेच.
नाही घेतलं का?
काय कशाला घ्यायचं?
कोटेशन.
हा.
एवढा माणूस घेतलाय.
मग आता हो कसं करायचं?
का?
कस करायचं आता?
माणूस बोगस.
सामानाची यादीच नाही आणि मग कसं आणायचं सामान?
माणायचं बोगस.
जे दिसन ते आणायचं गाडीवर.
हा, मग काय.
जे उरण ते पैसे जे उ- जे उरण ते नेऊन द्यायला गेलो देऊन
आणि मग पैसे तू कोण देणार आता एवढे?
हा.
टाकू.
आता मग असं करायचं का?
हा.
मग काय आता?
बोलीच करायचे, ज्याच लागल त्याचे पैसे दे, आले हो देऊ सामान रिटर्न करायला.
हा, असं.
तर मित्रांनो, आता यादी नाही आणलेली, चाललोय आता. टिंचिक टिंचिक टिंचिक. जाऊ दे, चला पाहू काय होईन ते होईन.
हा होय.
नाही का? जाऊ. बुम. तर आता चाललेले समृद्धीने. फास्टॅग लाईनला घ्या ना, ईटीसी.
जाऊ ना. किती कापला?
एंट्री का? एंट्रीला टोल नाही वाटतं या ठिकाणी. आता चाललेलो आहे समृद्धी महामार्ग. काका, पहिल्यांदा समृद्धीने जातोय का आपण?
पहिल्यांदाच पाऊल टाकतोय.
म्हणजे आधी गेलोच नाही बुवा.
कधीच नाही.
तर पहिल्यांदा आता पाहू आता सुसाट बनाट का हो?
हं?
काय विषय
काही जोरात जोरात.
म्हणा. नात नात करती का नात करती म्हणा.
हं? हं? हं?
नात करती का नात करती म्हणा ना.
नाटक. नाटक.
मोठ्यानी.
अहो, मला ना याच्या होत नाही ना.
पहिल्यांदा आज समृद्धी महामार्गाने चाललोय, पाहू काय विषय होतोय एकदम.
जसं आबाळच आले आलो.
हा ना, पण
बघा.
अगं बाबू, ढगात आहे ना आपण.
बघा बघा. अं,
खालनं किती पण दगड मारू द्या, आपल्याला नाही लागत कोणाचे दगड. माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट डझन या समृद्धी महामार्गावर वाघाची गाडी म्हणावं लागेल, नजर नाही म्हणावं लागेल. वाघाच्या गाडीची नजर. हे दोघं दोन खंबे लोण आम्ही मिळवतो ना.
इथून तिकडं असं शिकव.
हा, सपा सप सपा सप यत्रपिंडी.
काय गाड्या सामान आहे का?
मग तर मित्रांनो, गाडी आता शंभरनी पळू राहिली, शंभरच्या स्पीडनी. पण काका, काय वाटत आहे?
काहीच नाही.
म्हणजे शंभरच्या स्पीडनी गाडी पळती पण एकदम नॉर्मल वाटती, म्हणजे जाणवत नाही का गाडी भन्नाटे ती. अरे बाप, गाडीचा स्पीड एवढा स्टेबल आहे ना, पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. नाही का हो?
हा, मग.
हा, विषयच नाही डायरेक्ट. एवढा खतरनाक, एवढा दार म्हणजे आता एवढा प्लेन रोड आहे का, विषय नाही डायरेक्ट. नाद करती का नाद नाही का नाद खुळा आहे.
नागपुरा.
चला तर मित्रांनो, समदुरी अं, समृद्धी महामार्गाला सिस्टीम खतरनाक आहे डायरेक्ट. असं आता आम्हा- आम्ही वरून येत होतो, वरून येत होतो, तर आता डायरेक्ट वळून माग रिवर्स चालून मग परत तिकून तसं होणार आहे. म्हणजे डायरेक्ट पूर्ण वेडा आहे असा नाग असा याच्यासारखा, सापासारखा.
सापासारखा.
इगतपुरीला आहे ना आपण आता.
टोल काढ.
इगतपुरी फास्टॅग, परत फास्टॅग लगेच.
फास्ट आहे.
पैसे पैसे. मित्रांनो, आता किती वाजले? सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता कसाऱ्याच्या बरंच किती पुढे आलो. आता मुंबई बा- जादा दूर नाहीये. तर आम्ही आता पाहुण्यांना फोन झालाय, मागच थांबणार आहे. अं, काय माहिती, हा कल्याणला थांबू एखाद्या वेळेस. तर व्हिडिओ पाहत राहा. आता काय विषयच नाही काय. तर आता ट्रॅफिक झालेली जाम या ठिकाणी. हे कुठं कुठं आलोय?
ते पुढे आलो का? भिवंडीच्या पुढे आलो.
भिवंडीच्या पुढं आलोय आम्ही आता. काय ट्रॅफिक, काय गाड्या, काय रस्ते, बाबा बाबा बाबा. तर मंडळी, आता आम्ही लोकेशन पाशी आलेलो आहे. म्हणजे बराच वेळ झाला, ट्रॅफिक बिफिक जाम. आता आमचा अंकित भाऊ सिंगम आहे डायरेक्ट, तो येऊ राहिला आम्हाला घ्यायला, महाराष्ट्र पोलीस. तर आता आम्ही आता काही सामान घेणार आहे, नंतर पाहू मग काय विषय होतो.
आलोय.
काका काय म्हणले?
आलो आलो.
तर आता इथं थांबायला लावलंय आम्हाला. पहा तुम्ही गर्दी पाहा, बिल्डिंग भल्या भल्या. बाबा, इथं काहीतरी इकू राहिले. आम्ही आता शहाडच्या ब्रिज आहे, शहाडच्या. पाहुणे आलेले आहेत या ठिकाणी.
हा, कोणती ती गाडी घेऊन जाऊ ना.
सिंगम सिंगम आली आपली. कसा गाडी चल,
आई जवळ तिच्या बाजूलाच आहे. दहा मिनिट.
गाडी ठेवायची की इथं?
ही आपली गाडी इथे लावू.
हा,
आम्ही लावतो इथं लावतो समजा. चल बस हा बस.
ही का? चल चलो.
डायरेक्ट आपल्या घराजवळ निघतो, आपल्या घराच्या बाजूला आहे.
हा का आंबिवली पाशी ना?
तुम्हाला दाखवतो तिथं तिथं डायरेक्ट आंबिवली पैसे
काय विषय नाही, एकच नंबर आहे मुंबईमध्ये.
तेवढं राहिले ना.
पण इथं काय जागरण गोंधळ चालू आहे. डिंगडिंग डिंगडिंग डिंग.
जर मी गेला तर डायरेक्ट पंधराशे.
तर आता इथं सगळं मोबाईल मार्केट चालू झालेलं आहे. सगळे मोबाईलचे दुकान आहे इथं. एखादा आयफोन घेऊन जाऊ आता इथं. हे डायरेक्ट मोबाईल ना सगळे नवीन नवीन हेल्मेट, आपल्या मोबाईल हेल्मेट नाही. आता आलेलो इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानांमध्ये. या. इकडे सगळे इलेक्ट्रॉनिक्सचे दुकान आहे. मग गर्दी बाबा. चला घेऊ आता सगळे इलेक्ट्रिकचं सामान घेणार आम्ही इथं. एकशे बडकर एक जय चिंगा बुंगा.
बघायची घ्यायचं.
भारी भारी सामान घ्यायचं बरं का, बरं काय.
तिच्या म्हणो
हा, लाइटिंग बिटिंग घ्यायची आपल्याला.
नाही, तिच्या म्हणो.
हा, लागली मरणाची भूक, त्याच्यामुळे आता पाणीपुरी खाणार आहे. ते गेले मध्ये सामान घ्यायला. पाहू शकता तुम्ही आपलं इकडं काम चालू आहे. एक पाणीपुरी बनव. तर आता पाणीपुरी खाऊन घेतो. आधार करायचा आहे काहीतरी फक्त, काही विषय नाही. या शेवपुरी खायला.
सहाची झाली, चारची झाली, दोनची दोनशे लिटर झाले दोन.
मोठमोठे दुकान आहे बुवा इथं.
आज जाऊ ना आपण. हे बघ, इथून या आतल्या गल्लीत आता आपण राईट मारू ना फर्निचर.
फर्निचर का? सोपे बिपे घ्यायचे, गाडी बांधून, गाडी बांधून घ्यायचे.
हा, हे घे ना.
<laughs>
तो फोन करून पाय.
नाही, फर्निचर नाही इकडे.
कोण ते सकाळी म्हणली, आता रातचं कुठे?
काय ते
तो एक माणूस आहे ना, त्याचा नंबर दिले.
एक नंबर दिलाय. जन्मच येतो त्याचा, म्हणजे त्याला सगळं माहिती आहे आपलं याचं याच्या फर्निचर.
सकाळी दहा एक वाजता फोन करा फर्निचरच.
पण काय माहितीये का, म्हणजे आज जेवढा अनुभव तेवढा उल्हासनगर इथलं फर्निचर जे आहे ना, भुसा जास्त तर भुसा.
हा
आता तुम्हाला ते बघितलं हे कळल, म्हणजे सागवान आणि आपण ते म्हणतो ना लाकडं लाकूड, हा
हम्म मिक्स मारताय का?
हा हो सर.
ते इकडे हे नाही, याच्यामुळे त्यांचं इकडे हा हा स्वस्त देतो.
ऊस आहे ना ते केमिकल कालून असते पहिले.
हा ते म्हणजे करून आतमध्ये
मग कॅन्सल.
नाही, आपलं ते घरी ते घरी नाही
हा
<laughs>
काय झालं.
तसं नाही का, काय तुम्हाला जे आवडेल ते एखादी गोष्ट आपण समजा आवडलं तर मग, पण कसं फर्निचर ते गावाला घ्यायचं ना, तर मग ते करण्यापेक्षा आपलं बनवून घ्यायचं मस्त पैकी म्हणतात ना.
हा नाही पाहू आपण. बरोबर.
संगमनेर.
नाही नाही, Vishal Kadlag,
Vishal kadlag टाका.
Vishal.
Vishal Kadlag,
K A K D L A G.
K D L A G. हा हा, इंस्टाग्रामला नाही का बाई चॅनल?
आहे ना आपले, आहे ना.
हा नाही का ते पंचेचाळीस शेहेचाळीस हजार इंस्टाला नाही का?
इंस्टाला पण आहे ना.
हा इंस्टाला नाही, म्हणजे युट्यूब पण आहे.
युट्यूबचं पण आहे आणि हे पण आहे.
असं गावाकडचे आपले व्हिडिओ. तर या ठिकाणी आपलं चॅनलचं प्रमोशन करून दिलेलं आहे. आणि लाइटिंग अगं बाबू एवढी लाईट
हे नाही ना, स्ट्रीट का तो येतात ना.
म्हणजे मोठमोठे दुकान आहे का?
हो हो, भरपूर जण जातात.
असे दुकान आहे पब्लिक इथं आपले मित्रांनो, तुम्ही खतरनाक आहे. अख्खे लाईटीचे दुकान आहे, म्हणजे असं एकाडी एक नाही, डायरेक्ट सर सगटी. पोलीस बिलीस राहते, तुम्ही ऐका नागे नाही, तलब बिलब नाही खाऊ नका तुम्ही, पुडी खाऊ नका.
चलो बाली चलो बाली.
फर्निचर आहे की इकडं सगळा भुसा. <laughs> आपले आ- वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्त बाई, किती भारी. एका मागून एक सगळे दुकानं घ्यायची बघ, काम चालू आहे. कोटेशन कुठं? थकलो का हो? थकलो थकला मग काय, तरी फायनल व्हाय ना अजून. तर आता इथं फॅन पाहायला आलोय. एक फॅनची किंमत डायरेक्ट चौदा हजार, सोळा हजार किंमत आहे स्टँडर्ड. सोळा एक फॅन सोळा. आपल्याला असे किती घ्यायचे?
दोन घ्यायचे.
दोन घ्यायचे आणि माग हॉलला यायला त्याला ते सहा.
हम्म.
मग पहा मग. आपलं दोन चार लाख बिलच व्हायला बसले, चार पाच लाख बिलच व्हायला बसले, चार पाच लाख बिलच व्हायला बसले. पाहणार हे आता एवढे फॅन लाख रुपयाचे ते फॅनच जाईल.
हा? पाच नाही, पाच लाख रुपये लागले सगळं मटेरियल म्हणजे.
अयो त्याला अवघडच आहे. इथंच एखादी का अशी टमटम पाहावं लागणार,
कंपनी नाही, आपण इथं हे हे टाकू एखादं.
ट्रान्सपोर्टला टाकायचे. अवघड सीन होणार आहे मित्रांनो या ठिकाणी. हा पहा ना ही लाइटिंग बिटिंग ते नुसता जाग मागाय.
काही लाईटिंग आहे.
त्याच्यामुळे तो या दोन याच्यावर नॉलेज येतं ना आपल्याला. बाकी काय असेल काय पहिलं पुढं विचारायची गरज नाही, आपण आपलं दुसरं बघू, बरोबर ना? बाहेर म्हटलं
फायनल झालेलं आहे आता इथं या ठिकाणी.
निकाल मालिक
लाईट पहा ना आपल्या त्या बारक्या.
लाईट आहे ना आपल्याकडे.
नाही नाही घेऊन टाकून त्या लगेच बारीक मोठ्या. रिंग लाईट, रिंग लाईट आहे का? रिंग लाईट सगळं मटेरियल काढलेलं आहे आता.
निकालो निकालो तब तक. हे झाले एकशे चाळीस, दोन चार पाच
फायनल चालू आहे डन. आता हे काय घेतलं हे देसखांड काय करायचं,
वीसशे सॉकेट
लागेल.
कुठं वापरायचं?
दहा दहा पॅकेट
हा क्वालिटी वापरा बरं का.
चार दहा
आपली रूम जरा बनवायची आहे आपल्याला.
बनवू ना.
हा नाही तर मग काय.
बारा चौदा सोळा अठरा वीस.
बल्ब पाहून घ्या. सगळा माल काढलेला आहे ना, आता चालू आहे गाडीत मध्ये भरायचं काम. पाहू शकता तुम्ही यात्रा भेंडी. ओ my God and खतरनाक विषय डायरेक्ट. किती माल आहे बैठे का सब सगळा बसन का?
नाही नाही,
अरे मॉडशन शीट तुम्ही पुढं घ्या, पुढं घ्या. त्या ठिकाणी आता डायरेक्ट किती, एक लाख का दोन लाख?
हं?
दोन लाख ना?
दोन.
कोणाला सांगू नका बर का, सांगू नका कोणाला, सांगू नका बर कोणाला
नाही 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 नाही,
बर का. तुम्ही बी तुम्ही बी
सांगा काय का
सांगायचं का नाही?
सांगा तुमचं बरं आहे.
तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा.
हा मी सांगू, Maruti electricals wholesale and retail,
हा Ulhasnagar कधी या.
Ulhasnagar, तीन नंबर, ए वन स्वीटच्या समोर,
ऍड्रेस address
Shivaji Chowk, Kalyan Badlapur road, opposite A one sweets.
Shivaji Shivaji Chowk, Chhatrapati Shivaji Chowk, Kalyan Pratappur road, Badlapur,
Shivaji Chowk, Kalyan Badlapur road road opposite A one sweets.
opposite Heaven Sweets, A one A one.
चला घेतो.
चला.
आता सगळं घेतलंय. किती दिवस लागतील?
लागली मोडून टाक ना पाच सहा दिवसात, पाच सहा दिवसात.
पार उडून टाका ती आता. हा, घरभरणी ना मोठा इव्हेंट होणार आहे आपला डायरेक्ट.
हो, ठीक आहे.
तुम्ही पाहता का तुम्ही आता.
आता पाच लाखाचं मटेरियल झालंय.
हा, पाच लाखाचं मटेरियल आणि तेवढं फिटिंग ओके. ते आता तुमच्या होय सगळं.
फॅन फॅन रिमोटमध्ये.
हा, फॅन ते कितीचे झाली? एक का दोन? दीड लाखाची?
ते झाले दोन लाखाचे.
दोन लाख का? फॅन अजून लाइटिंग बिटिंग.
तीच बनवते. तूच बनव.
रात्री तोच बनवली होती का?
रात्री चिकन कोणी बनवलं होतं?
मी म्हणते होते, पाहिलं का मगाशी तू चिकन?
हा, कोणासाठी बनवलं होतं चिकन?
ते म्हणाल होतं देव करताय, मग तिला तर खायचे होतं चपाती.
म्हणा काका, तुमच्यासाठी तुमच्यासाठी मी चिकन बनवलं रात्री.
तर मित्रांनो, सगळं सामान घेऊन झालेलं आहे. आपला हा व्हिडिओ इथंच एंड करू. पार्ट टू उद्याच चालू होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इकडलं कोणी व्लॉग पाहत असेल तर कमेंट नक्की करा. Thank you.